करते का?
ए घुमा. हे गाईस, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. आज आपण चाललो आहे फार्म हाऊसला. एक गाडी गेली आपली पुढं आणि आपण चाललो आहे आता चिकन घ्यायला थांबली गाडी. तर पोरं येतात आता गाडीत बसून, मग निघू डायरेक्ट फार्म हाऊसला. गाईज आता थांबले बर्फ घ्यायला. फार्म हाऊस रेडी आहे. कोलब्या कुठे आहेत? हा, बघ माल बा आपला फ्रेश.
कोलंबिया सोडायच्या रायत्याच्या पूल नदीन.
बरफ आणायचे त्यांच्यासाठी. आता जाऊ बर्फ घ्यायला. हे गाईज, आपण पोचलो आता फार्म हाऊसला. बाबू फिट मजा आले बाबूला. आहे बघा आहे लोकेशन फार्म.
एन्जॉय.
कशाला आले तू इथं? एन्जॉय करायला.
मग
फार्म हाऊस बघू शकता तुम्ही. हे आपला स्विमिंग पूल.
यो बघ कसा शिरवायचं पावत.
हो शिरवा कुठं शिरवा दिसतो तुला?
यो बघ.
बाबा एवढ्यांच्या शिरवा. तर आता जाऊ आपण मॉकटेल वगैरे काहीतरी बनवू.
तिथे खेळला आपला डायरेक्ट पार्लर आहे बघ.
हेलबिल आणल्या, थंड करायला ठेवले ना. आता रात्री फुल एन्जॉय आहे.
फक्त आम्ही गरम झालोय.
आम्ही गरम झालो आता गरमीमध्ये फक्त.
तिथे खेळला जागा आहे बघ.
कोलबी बघू शकतो आपली कोलबी काढायला लावली आता. आणि आपला चिकन हेल कुठं आहेत रे?
सगळं मिक्स कुठून हेल तर फ्रीजमध्ये लावा.
आपला हेल दाखवतो ना पहिले. सेवा बॉक्स आपला कॉकटेलचा माल आहे ह्यो.
रिअल ज्यूस इकडे इकडे आणलं सिलेंडर.
कॉकटेल, हा कॉकटेल बनवूया आता. कधी बनवतो कॉकटेल?
नंतर.
नंतर कधी? आचारी
म्हणून ते
तुला मजा आले कोलबी.
आता घे ना बाबा आमची.
कॅरम खेळू आपण जरा आता. भाई सोनट्या रस्ता आपला बघ. कॅरमचा मोठा खेळाडू होता यो, आता रिटायर घेतले.
कोण?
कॅरमचा
थांब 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 रे.
ते आमच्या बिल्डर आहे. माचल नाही रे नाही मारा बाबू.
ही आपली ती बडवे आहे.
काही नाही. आणि इकडं आण रे, आणि इकडं आण. कुठची घेऊ मी? दाखवतो तुम्हाला आता आपला रूम. हे बघा आपला रूम आणि आपला बाथरूम.
पूर्ण व्ह्यू बघू शकता पूर्ण फार्म हाऊसचा. काहीच पाऊस पण आले आता. आता उतरतो आम्ही स्विमिंग पूलला.
मस्त आणलं आम्ही आता, मस्त थंडा हेल बिल आणले. याला बोलू ब्लॉग बिग मध्ये टाकू नको ना आमच्या लावशी. लाल लाल हेल हेल.
ए अरे मधल्या धक्का ना. ला घुमा घुमा.
ए घुमा.
आजच्या जेवणाचे सूत्रसंचालक विनय सुतार आणि त्यांच्याबरोबर लवेश भंडारी यांनी पूर्ण जेवणाचा भार त्यांच्यावर घेतलेला आहे, नाही सोपवलेला आहे. आणि बाकीची पब्लिक, लोकांचं काय नाही, याचं काय, याचं भलतंच. 2 मेंबर ऍड झालेत. 2000 मध्ये 1500 वसूल करून आलेला मुलगा स्वतः ब्लॉगचे मालक.
पोवाची हुरूम झाली आता. आता खायाची हुरूम चालू होल. ते काही टाइमपास आलेला आमचा आता. चटणी कुठे आहे? शेजवान चटणी घे, चल तू ये, शेजवान चटणी घे.
मोठी घेऊ का मोठी घेऊ?
छोटी घे पहिले, छोटी घे. कच्ची आहेत का?
बोलतो एवढं मोठा असतं
ए बनवा चला.
काय मोठा असतं ना.
दाखव एक तुला एक व्हिडिओ दाखव, याला एक व्हिडिओ लावून दाखव. एवढं नाही दाख दाख किती
लाव रे हायपर बघू ते काढ व्हिडिओ हायपर त्या मॉकटेलचा व्हिडिओ काढ.
कुठली व्हिडिओ तुम्ही चला बनवा पटापट चला.
छोटे असतं, अजून छोटा असतं.
तर आपली मॉकटेल बनवायची तयारी चालू आहे आता. सफरचंद आणि डाळिंबची तयारी झाली. तर ऋतिक भाई सांगेल आपल्याला कसा कापायचा ना कसा नाही.
कापाचं सांगितलं असतं मी, 4 सफरचंद मधून 2 सफरचंद गायब झाले आणि यांनी खाल्ल्या नाही.
हां हा का या नाही का येतो चट्टा यो काय र कुठे सफरचंद?
पोट बघ, पोट बघ, बघ तू बघ, बघ आमची बघ, आमची बघ, आमची बघ.
बाबा चल आपल्या अजून कुठला फल कापायचे?
कापरे पटापट.
सफरचंद, डाळिंब झाला, अजून फला कुठले आहेत?
अजून पेर आहे, कलिंगड आपल्याकडे भरपूर स्टॉक आहे.
कलिंगड आहे ना?
हा.
कलिंगड टाकू. हे काय बीट?
बीट आहे.
बीट नको, आपली संत्री, संत्री घेऊ.
मी काय बोलतो, आपल्याकडे ते काय बोलतात ते नाही, पेर आहे, पेर.
संत्री नाही, हे काय रामफल आहे हो. हां, ते कापू. चल, पेर आहे ना?
मी काय बोलतो ऐकले का?
बोला.
आपल्याकडे ते वाईन नाही आहे, आपण ताडी टाकायची आहे, ताडी.
ताडी नको, माडी होईल आपली इथं. ते कोण ताडी बिडी माडी पित नाही.
पाम ऑइल रे, पाम ऑइल.
पाम ऑइल होईल आपला तो. आपण हेच टाकू सगळ्या ह्याच्यात. तुमची काय इच्छा आहे?
मोठे होतील, मोठे होतील शेठ.
लालबाब देत नाही लोक आपल्याला, काय करायचं यांचा?
हा, हे पकड बारीक.
<laughs> ठीक आहे, चल. ए बाबू, ते आण, ते आण, आण पटकीन जा, पटकीन जा. आता फ्रीज मधले आण. साईडवर, साईडवर आहे. वर्षाडा वर्षाडा गेला. ए काय मेंटल आहे का तू?
खोलत नाही रे.
तू पण टाक ना अक्की. पोर पटकीन चाल. तर गाईज, आपला कॉकटेल रेडी झालाय. तर भोला सांगाल आपल्याला कशी टेस्ट झाले. हे चाल बघ कॉकटेल. हा, कसं? हा जबराडा येणार ग्लास ना त्याला. येणार ग्लास ना. अरे दे बाबू, दे ना इकडं. ते ना. कसं आहे बाबू? एक नंबर ना? कसा आहे रुद्रेश? बोल्या.
भाई बनवले कोणी शेवटीला भाई.
टेस्ट करून सांग कशी आपल्याला.
एक नंबर, चेस ब्रो.
किती वेळा टेस्ट करतोय?
चिअर्स. हे पण नला चालू केली.
थांब रे, बोट माझा हे वाचली.
काय हेलचा वाटप चालले आता.
तुला जाम घरी, तुला दोन घे.
ये घ्या, चला घ्या. आगा का चालली उडा, आगा चालली चालली. <laughs> ए घ्या, चला ना.
ए किशन बी बडवे चिटिंग आहे, चिटिंग करतोय सम्या.
विनय खोल, विनय.
कुठे गेला एल? कुठे गेला इथला? ए पकड. ए एल कुठे गेला इथला?
काय पाऊस पडते आता, तुम्ही बघू शकता. माशाला जायचं आता, येतं कोण?
आम्ही ते एन्जॉयमेंट साठी खास आलो होतो, पण अचानक पाणी आल्यामुळे माशांना जायला लागेल.
माशाला जायचं आता.
मासा is important.
बागेर कुठं आपला?
माशांना आपटी आपटी आपटी. आणि इकडे बी आम्हाला ऑलगन लागले, तुम्ही बघू शकता स्विमिंग पूल मध्ये. आणि इकडे ऐकर भाऊ आपला बघा ऑलगन कशी लागले, कारण का यांना बघून आमचे काही पैसे वसूल होणार नाही.
चाललो आपण घरी आता फार्म हाऊस वरून. आपले अर्धे पोरं गेलेत मासे पकडायला, आपण चाललोय घरी आता. पाऊस खूप चालू आला म्हणून पोलगन लागले आपटीला. तर आपली गाडी गेली एक तिकडं, आपण चाललोय घरी आता. बाय.
एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए, महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए। 5000 लौटे दिख जाना चाहिए। ये 4000 के लिए मैं यहाँ पे नहीं खड़ा हूँ, पूरा साल मेहनत करता हूँ आपके लिए बेटा। ऐसा नहीं चलेगा, ऐसा नहीं चलेगा। लाइक ठोकी दबा के।